ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प पाच मध्ये असलेले संत साधू वासवानी गार्डन, जे प्रभाग गार्डन म्हणून संपूर्ण शहरात प्रसिद्ध आहे, सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत पोहोचलाय. उल्हासनगर महानगरपालिकेकडून या उद्यानाच्या संवर्धनासाठी आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला असतानाही गार्डनमध्ये नागरिकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याचं चित्र दिसतंय. गार्डनमध्ये उभारलेले ओपन जिम सध्या मोडकळीस आलं असून तुटलेल्या उपकरणांमुळे ते पूर्णपणे निकामी झालंय. पाण्याच्या सोयीअभावी गार्डनमधील शौचालयही वापरण्यायोग्य राहिलेलं नाहीये. याशिवाय उद्यानाच्या अनेक भागांमध्ये संरक्षण भिंती तुटलेल्या असून त्यामुळे बाहेरून नशेखोरी करणारे लोक गार्डनमध्ये प्रवेश करत असल्याचं वारंवार समोर येत आहे. उद्यानात सुरक्षा रक्षकांचीही गंभीर कमतरता जाणवत असून संपूर्ण गार्डन बेवारस अवस्थेत सोडलं गेलंय. जागोजागी लोखंडी जाळ्या तुटलेल्या असून संरक्षणाची कोणतीही ठोस व्यवस्था नसल्याचं नागरिक सांगतायत. विशेष म्हणजे या उद्यानात सध्या भंगार सामानाचे ढिगारे जमा करण्यात आले असून उद्यानाचा मूळ उद्देशच हरवलेला दिसतोय. कोट्यवधी रुपये खर्च करून जर अशी अवस्था असेल तर महापालिकेचे उद्यान व्यवस्थापन किती अपयशी आहे असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करतायत. उल्हासनगर महापालिकेने या समस्येकडे कधी लक्ष देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
मुळामध्ये तुम्ही हे साधू वासवानी गार्डन आहे, संत साधू वासवानींचं नाव या गार्डनला दिलेलं आहे, परंतु त्याचा जो बोर्ड होता तो सुद्धा तुटलेला आहे, तो बोर्डही तिथे नाही आहे. नंबर दोन, या गार्डनवरती आत्तापर्यंत गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये करोडो रुपये खर्च करण्यात आले. नगरसेवक असताना दोन दोन तीन तीन टर्म ज्यांनी होते त्यांनी सुद्धा केलेत आणि बाकीच्यांनी सुद्धा या गार्डनवरती करोडो रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा या गार्डन जर तुम्ही बघितलं तर हे शेवटच्या घटका मोजते. आता मुळामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर हे गार्डन स्लम एरियामध्ये येतं. आज तुम्ही सपना गार्डन जर बघितलं तर तिकडे सगळं सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत, चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत, झाडं आहे, गवत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु इथे आज कमीत कमी तीनशे ते चारशे मा सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक फिरायसाठी येतात, त्यांच्यासाठी पिण्याला पाणी नाही किंवा त्यांना ज्या काही सुविधा पाहिजे बसण्यासाठी किंवा पंखे पाहिजेत किंवा कुठलीही मूलभूत सुविधा या गार्डनमध्ये उपलब्ध नाहीत. मग आत्तापर्यंत जे कमीत कमी साठ सत्तर ऐंशी करोड रुपये खर्च झालेत ते गेले कुठे? ते कुणाच्या खिशात गेले नेमके? ते कोणी खाल्लेत? आणि हे गार्डन सुधारणार आहे की नाही सुधारणार आहे? प्रशासन याच्याकडे लक्ष देणार आहे की नाही देणार आहे? मी मान्य आयुक्तांना विनंती करेल की त्यांनी स्वतः येऊन या गार्डनची पाहणी करावी आणि काय तो सोक्षमोक्ष लावावा, ना तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या विरोधात आंदोलन करेल.
गार्डनवरचा कोट्यावधीचा खर्च केला आहे, पण ओपन जिम सारखे अनेक प्रकार या या गार्डनमध्ये राबवून अजूनही त्यामध्ये पैसे खर्च केले, पण त्यांची परिस्थिती काय सध्याची?
तुम्ही जर बघा तर ओपन जिम पूर्ण तुटलेली आहे, जे चांगलं साहित्य ते उपटून टाकलेलं आहे, तिकडे कोपऱ्यात पडलं आहे. जिथे सिनियर सिटीजन बसतात त्या ठिकाणी भंगारचे कपाटा बिपाटा आणून ठेवलेली आहेत, बाकीचं भंगार इकडं पडलं आहे. इलेक्ट्रिकची डीपी उघडी आहे, इथे लहान मुलं फिरतात. त्याच्यानंतर अनेक अशा गोष्टी आहेत की या गार्डनमध्ये ज्या सुविधा आहेत त्या शून्य आहेत. इथे काही नाही आहे. तुम्ही बघा तर कुठे गवत दिसत नाही आहे. जी झाडं आहेत ती झाडं सुकत आहेत, कारण त्या झाडांना पाणी द्यायला माणूस नाही आहे. म्हणजे महानगरपालिका प्रशासन ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतं या सगळ्या फोल आहेत. या या शहराला कुठल्याही मूलभूत सुविधा नाही आहे. त्यातलं ते गार्डन आहे. आता जी काही गार्डन उरलीत ती गार्डन सांभाळणं हे महापालिकेचं काम आहे. संरक्षण भिंती तुटलेल्या आहेत. अनेक वेळा करोडो रुपये खर्च करून सुद्धा या महा गार्डनकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष नाही आहे. परंतु हे लक्ष वेधण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना लवकरच करेल.
पाणी टंचाई तर शहरभरातच आहे, त्याचप्रमाणे गार्डनमध्ये आहे, टॉयलेटमध्ये पाणी नाही आहे, झाडांना पाणी नाही आहे, संरक्षण भिंती तुटलेल्या आहेत. रात्रीचे रात रात्री अपरात्री नशेडी वगैरे या ठिकाणी येऊन नशा वगैरे करतात, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मुळामध्ये इथे सिक्युरिटी आहे पण नावाला आहे. हे बेवारस गार्डन आहे. याचा कोणी मालक आहे की नाही असं आता वाटायला लागलं. कारण का तुम्ही जर बघितलं संरक्षण भिंतीची उंची जर बघितली तर लहान मुला मुलगासुद्धा उडी मारून आतमध्ये सहज येऊ शकतो. म्हणजे संरक्षण भिंत यांची मजबूत नाही आहे. त्याच्यामुळे होतं काय, गार्डन ओपन पडलं, त्यामुळे नशेडी गंजेडी जे काही लोक आहेत ते इथं येऊन विविध प्रकार करतात. तिथे लहान मुलं असतात, महिला असतात, त्यांच्यावर जर उद्या एखादा चुकीचा प्रकार घडला तर याला महापालिका प्रशासन जबाबदार असेल. याला काय पोलीस जबाबदार नसतील, कारण महापालिका प्रशासनाची ही मालमत्ता आहे आणि या मालमत्तेची काळजी घेणं, नागरिकांना सुविधा पुरवणं हे महापालिका प्रशासनाचं काम आहे. जसं तुम्ही टॅक्स वसुलीच्या टायमाला आम्हाला सक्ती करता, आमच्यावर दंड लावता, जर आम्ही टॅक्स वेळेत नाही भरला तर आमच्या घर जप्तीच्या धमक्या देता. जर तुम्ही एवढं सगळं करत असाल तर ही जे गार्डन आहे या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांना सुविधा देणं हे सुद्धा महापालिका प्रशासनाचं काम आहे.
काय म्हणायचं इकडं आहे यायचं येणार तर बघा कसं असं तुटलेलं आहे सगळं. कुठे इकडे रोंडप मारायचं आहे. हालत बघा तुम्ही, भंगार तिकडे पडलेलं आहे, सगळं असंच पडलेलं आहे. काय इच्छाच नाही होती इकडे चक्कर मारायची. सगळे कंप्लेंट करतात बघ का तुम्ही काय बोलत नाही मनसेला म्हणून. तर आम्ही आज आम्ही ॲक्शन उचललं आहे की बाबा ना महानगरपालिकाला बोलू. सगळे सगळं असं बघा तिकडे काय काय चाललेलं आहे, गंजडी बिंजडी असंच फिरतात इकडे आणि पोरा पोरींना घेऊन फिरतात आहे. आता इकडे डिसेंट माणूस कसा फिरणार आहे, फॅमिलीवाले माणूस कसं फिरणार आहे? सगळं असे व्यवस्था लई खराब आहे. काय बोलायचं आता, किती पण बोलायचं कमीच आहे इकडे. तुम्ही स्वतः बघा काय आहे.
गार्डन में कब से आते हो?
गार्ड गार्डन से बहुत टाइम से आता है. गार्डन की सफाई वफाई है नहीं. ये सब दीवार वीवार सब टूटे हैं और संडास की भी सफाई नहीं होती है बरोबर. और पंखे भी देखो इधर के, हम लोग बुढ़ा सिटी सिटीजन है, हम लोग बहुत सालों से आता है, ऐसा का ऐसा पड़ा है, कुछ हुआ नहीं यार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.